बातमी कुणीही दे, पण खरी अपडेट मिळते फक्त राजकीय लाईव्हवर.
बसला आणि बराच वेळ विश्वास बसत नव्हता. अलीकडच्या काही दिवसामध्ये आम्ही एकत्रित बराच वेळा भेटलो, अनेक चर्चा झाल्या आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी एकत्रित निवडणुका लढवाव्यात अशा बाबतीतले काही निर्णय आम्ही घेतले. अगदी 16 तारखेला माझ्या घरीच आमचे सर्व सहकारी आणि त्यांची बैठक देखील झालेली होती आणि 17ला सकाळी या ठिकाणी पवार साहेबांच्या उपस्थितीत एक बैठक झाली आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुका सुरू झाल्या. आज दुर्दैवाने आज ते आपल्यात नाही आहेत. अनेक प्रसंग असे आयुष्यात त्यांच्याबरोबर काम करताना आम्हा सगळ्यांना अनुभवायला आले. मला तर बरेच प्रसंग आहेत, कारण आम्ही जवळपास 35-40 वर्ष एकत्रित काम केलेलं आहे आणि एक उमदा ठामपणा असणारा आणि धडाकून निर्णय घेणारा आणि प्रचंड कष्ट करण्याची तयारी असणारा नेता आज आपल्यातून गेलाय. महाराष्ट्राचं अतोनात नुकसान झालंय असं मी म्हणतो.
पाटील साहेब, खरं तर तुमच्या मैत्रीचे व्हिडिओज आम्ही, तुमच्या दोघांच्या मैत्रीचे व्हिडिओज आज आम्ही सोशल मीडियावर बघतो. त्यांची टिप्पणी असेल ती वारंवार नजरेसमोर येते आहे. असंख्य आठवणी असणार आहे, पण अशी कोणती आठवण आहे दादांच्या बाबतीतली की जी कधीही तुम्ही विसरू शकत नाही, कधीही पुसता येणार नाही, जी कायम स्मरणात राहील आणि अर्थात पवार कुटुंबासाठी खूप मोठं नुकसान आहे?
कायम स्मरणात,
अशा खरं म्हणजे बऱ्याच आठवणी आहेत आणि त्यांनी एक बऱ्याच वेळेला मला काही गोष्टी सांगण्याचा योग आला. अनेक प्रसंग असे आहेत की ज्यामध्ये निर्णय घेताना निर्णय होईपर्यंत वेगवेगळी मतमतांतर असली की निर्णय झाल्यावर तो मान्य करण्याची त्यांची अतिशय उत्तम अशी प्रवृत्ती होती आणि संघटनेचा निर्णय झाला किंवा त्याची अंमलबजावणी करण्याची त्यांची सवय होती आणि प्रचंड पाहिजे ती किंमत देऊन त्याच्यासाठी काम करायचा त्यांचा प्रयत्न असायचा. मला अशा अनेक आठवणी मी सांगू शकेन. मला प्रत्येक वेळेला माझ्या वेशभूषेबद्दल माझ्यावर ते टीका करायचे, टीका म्हणजे मार्मिकपणाने सांगायचे आणि त्यांचा अतिशय स्वच्छ टापटीप राहण्याचा हे होता. मला आठवते की आमच्या इस्लामपूरला साखर कारखान्यावर एकदा आले आणि त्यांनी मला सांगितलं की जरा झाडी लावली पाहिजे, झाडीच नाही आहे तिथं. आणि त्यानंतर एक 7-8 वर्षांनी परत ते आले, त्यावेळी मीच त्यांना विचारलं आता कशी वाटतात झाडी, आणि त्यांनी त्याचं कौतुक केलं. त्यामुळं हा जो परिसर फुलवलेला आहे त्यांनी, तो त्यांनी अतिशय लक्ष देऊन काटेकोरपणाने फुलवलेला हा परिसर आहे.
राजकीय घडामोडींचं सर्वात वेगवान अपडेट फक्त इथेच राजकीय लाईव्हवर. आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि रहा राजकारणाच्या रणभूमीवरील थेट नजरेत.